गुरुपौर्णिमानिमित्त खास पारंपरिक गोड पदार्थ बेसन लाडू आपल्या गुरूंच्या चरणी अर्पण करण्यासाठी बनवा खमंग, सुगंधी आणि तोंडात विरघळणारे बेसनाचे लाडू. अगदी कमी तुपात फक्त 2च चम्मच तूप वापरून आपण हे लाडू बनवणार आहोत. अगदी गोल गरगरीत बेसन लाडू. बरेचदा काय होते, लाडू गोल गरगरीत होत नाही, त्यासाठी हा व्हिडिओ काही सिक्रेट आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
तर इथे साहित्य घेतले आहे.
तर गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की यामध्ये 1 वाटी बेसन घालू आणि बेसन छान खरपूस भाजूयात. कढई नॉनस्टिक घ्या, म्हणजे बेसन भाजत असताना खाली लागत नाही आणि तूप पण कमी लागतं.
मंद आचेवर 5 ते 7 मिनिटं कोरडा बेसन भाजून घेऊया.
तर 7 मिनिटं झालेली आहे. बेसनाचा सुगंध छान दरवळतोय. आता यामध्ये 2 चम्मच तूप घालूयात आणि आणखी 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर भाजूयात. या प्रकारे कोरडाच बेसन भाजा, नंतर तूप घाला. तर बेसन भाजतानाच यामधल्या गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता बेसनचा रंग थोडा बदलला आहे, गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता गॅस बंद करूयात. आता मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी साखर घालून साखर बारीक फिरून घेऊ. तर ही साखर मी फिरून घेतली आहे. भाजलेलं बेसन एका ताटात काढून घेऊ आणि हीच कढई परत गॅसवर ठेवू आणि त्यामध्ये 1 चम्मच तूप घालू. तर इथे मी 2 काजू, 2 बदाम आणि 4 मनुके घेतले आहे. तर ड्रायफ्रूट थोडं भाजून घेऊया. तर ड्रायफ्रूट आपल्याला खूप लाल वगैरे करायचे नाहीत, बस थोडे मनुके फुलले तर गॅस बंद करायचं आणि हे ड्रायफ्रूट काढून घेऊया. तर हे भाजलेलं ड्रायफ्रूट बेसनच्याच ताटात काढून घेऊ. यामध्ये थोडी वेलची पावडर आणि थोडी जायफळ पावडर घालूयात. यामुळे आपल्या लाडवाची चव अगदीच छान होते. यामध्ये पिठी साखर घालूयात आणि हे पीठ चांगलं हाताने मिक्स करून घेऊया. बेसन आणखी गरमच आहे, तर हे करताना जरा सावकाश करा. सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तुमचं पीठ जास्तच कोरडा झाला ना तर इथे 1 चम्मच तुम्ही तूप घालू शकता. तर हे पहा किती गोल गरगरीत लाडू बनून तयार आहे. याच प्रकारे आपण या सगळ्या पिठांचे लाडू बनवून घेऊ. तर आपण लाडू फोडून बघूया. तर पहा किती दाणेदार रवाळ लाडू बनून तयार आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. प्लीज एक लाईक करा. धन्यवाद.